नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आम्ही मागच्या वेळेस शेतामध्ये गेलो होतो तेव्हा ही शालिनी काही आली नव्हती आणि ही आमची खास मैत्रीण आहे. तर आणि हिने आत्ताच नवीन घर बांधलं आहे. तर वास्तूला गेलो होतो आम्ही, परंतु संध्याताई काही आल्या नव्हत्या, म्हणून त्यांची इच्छा होती तिचं घर पाहायचं. आणि ती आदल्या दिवशी आम्हाला भेटली होती, तर ती या याच म्हणत होती, म्हणून मग चला म्हटलं आज यांना सुट्टी पण होती, म्हणजे आज म्हणजे बुधवार होता, मागच्या बुधवारचा व्हिडिओ आहे हा. तर म्हणून म्हटलं चला आज जाऊन येऊच म्हटलं हिच्या घरी. तर म्हणून मग हिच्या घरी आलो आम्ही. तर हिने छान आमचं स्वागत तर केलंच, स्वागत म्हणजे फुलं पुष्पगुच्छ देऊन असं स्वागत नाही बरं, म्हणजे छान गप्पा गोष्टी. आणि सुरुवात तर इतकी छान झाली बोलण्याची, हसी मजाक, आणि खूप सुंदर वाटलं तिला भेटून पण आणि तिचं घर पाहून पण. आणि तिने मग आम्हाला तिने बोरकूट बनवलं होतं, ते खायसाठी दिलं. तर संध्याताई बनवून राहिल्या त्या बोरकूट. तर आणि बोरकुटाचं तिनं नाव घेतलं आणि मला एकदम लहानपणीची आठवण झाली, कारण माझी आई पण बोरकूट बनवून ठेवायची आणि आम्ही मस्त ते खायचो. तर आणि बोरकूट म्हटल्याबरोबर इतकं तोंडाला पाणी सुटलं काय सांगू. तर संध्याताईंनी छान बोरकूट घेतलं वाटीमध्ये आणि त्यात थोडं मीठ आणि साखर टाकलं आणि छान फिरवून टाकलं. घट्ट झा घट्ट भिजवलं तर छान त्याच्या गोड्या होतात बोरकुटाच्या. तर थोडं पातळ झालं होतं, त्यामुळे मग आम्ही दोघींनी मस्तपैकी चम्मचने खाल्लं आणि मी एकच चम्मच खाल्लं आणि डोकं इतकं झणाणलं, अरे बापरे, इतकं आंबट वाटलं ते खाऊन. कारण आता कसं आहे, आपण लहानपणी काही पण आंबट वस्तू खाऊन घेतो, परंतु जसजसं वय होतं ना तसं तसं आंबट खावंसं वाटत नाही, असं डोकं असं झन्न करते. तर अशा प्रकारे छान बोरकुटचा आनंद घेतला आणि मी खाल्लं एक चम्मच. संध्याताई पुन्हा मला घे घे म्हणत होती, तर माझ्याच्यानं काही डबल ते घेणं नाही झा खाणं झालंच नाही आणि त्यांनी खाल्लं बा. <laughs> त्यांनी तेवढे बोरकूट खाल्लं. आणि शालिनीने बनवले ते भजे. तर तिला नकोच बनवू म्हटलं, परंतु ऐक ऐकूनच नव्हती आली का आम्ही फक्त भेटायसाठी आलो म्हटलं, काहीही नाश्त्याचं बनवू नको कारण आम्ही जेवणच करून आलो म्हटलं. परंतु ती काही ऐकतच नव्हती आणि तिने मस्तपैकी भजी आणि दह्याचा मठ्ठा बन बनवला आणि अशा प्रकारे तिने नाश्त्याचं पण बनवलं. छान आमच्या गप्पा गोष्टी झाल्या आणि पुन्हा आमच्यातल्या ज्या दोघीजणी होत्या त्या काय आल्या नव्हत्या आणि त्यांची आठवण झाली आणि इतकं हसायला आलं आम्हाला, कारण <laughs> त्यांना न कळवता आम्ही आलो होतो. त्यांना जर एक फोन जरी केला असता तरी त्या आल्या असत्या, परंतु आमचं अगदी वेळेवर ठरलं होतं, म्हणजे तिने आदल्या दिवशी सांगितलं होतं आम्हाला या म्हणून, परंतु आमचं हो नाही हो नाही असं सुरू होतं, त्यामुळे मग फोन कशाला करून ठेवायचा म्हटलं, म्हणून मग काही फोन केला नाही. आणि तिथे गेल्यानंतर मग त्यांच्या दोघीची पण आठवण आली, कारण आम्ही मागच्या वेळेस जेव्हा शेतामध्ये गेलो होतो तेव्हा खूप मजा मस्ती केली होती त्यांच्यासोबत. तर त्या त्या क्षणाची खूप आठवण झाली जी आम्ही शेतामध्ये मजा केली होती, तो क्षण आठवला आणि इतकं हसायला आलं की खूप, कारण आम्ही खूप मजा केली होती तेव्हा तिथे. आणि हिने नवीनच घर बांधत असल्यामुळे असं छान बनवलं आहे हॉलमध्ये, जसं पहिले खेड्या खेड्यामध्ये जसे घरं राहायचे अंगणामध्ये वृंदावन आणि चारी बाजूने घर आणि मधामध्ये अंगण. तर त्या पद्धतीने हिने केलं आहे थोडंसं, म्हणजे हॉलमध्येच थोडंसं कुंड्या ठेवायसाठी केलं आहे आणि वरती जाळी बसवली आहे आणि जाळीच्या वरती मग टिनाचं शेड केलं आहे. तर आणि त्या भिंतीवर आपल्या पिंड काढली आहे शिवजीची. तर ते काम अर्धवटच आहे, तिचं अजून पूर्ण व्हायचंच आहे. आणि ती सांगून राहिली होती का तो कारागीर जो आहे त्याची तब्येत नव्हती चांगली म्हणून ते काम अर्धवट राहिलं म्हणून. तर आता जेव्हा त्याची तब्येत चांगली होईल तेव्हा तो पूर्ण काम करून देईल त्या पिंडीचं, तेव्हा खूप छान दिसेल असं ती सांगत होती. आणि आता तिचे पूर्णपणे भजे बनवून झाले होते, भजे आणि मठ्ठा, आणि तिघीसाठी प्लेटा छान बनवल्या. आणि आम्ही मस्तपैकी बसलो होतो खालीच खायसाठी, मस्त खाल्ले भजे आणि आता निघालो होतो घरी जायसाठी, कारण साडेसात इथेच वाजून गेले होते आणि तिला तिला पण रिसेप्शनला जायचं होतं. मग ती आमच्यासोबतच आली, छान तयारी केली, मग तिथे आम्ही फोटो काढले आणि मग आता आम्ही घरी आलो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.